जीवनामध्ये ज्यावेळेस आपण एखाद्या पदावरती जातो, त्यावेळेस आपण त्या पदाचा उपयोग नेहमी परमेश्वराच्या गौरवासाठी आणि परमेश्वराच्या महिमेसाठी केला पाहिजे. कारण की जीवनामध्ये पद, प्रतिष्ठा, मान, सन्मान हे सगळं देवापासून आपल्याला मिळत असतं. आणि ज्यावेळेस आपण कुठल्या पदावरती जातो, कुठल्या पोझिशनवरती जातो, ज्यावेळेस आपण उंच स्थानावरती जातो, तेच एक स्थान असतं ज्यावरून आपण पडू शकतो. कारण की भौतिकरित्या जर पाहिलं, जमिनीवरती चालत असताना ज्यावेळेस आपण पडतो त्यावेळेस आपल्याला जास्त काही लागत नाही. परंतु ज्यावेळेस आपण उंच इमारतीवरती जातो किंवा उंच कुठल्या ठिकाणी चढतो, त्यावेळेस आपण सांभाळत असतो, कारण की त्या ठिकाणून पडल्यानंतर मोठी हानी होऊ शकते. तसंच आपण कुठल्या पदावरती गेलो, कुठल्या उंच स्थानावरती गेलो, ज्यावेळेस आपल्याला प्रतिष्ठा प्राप्त होते, लोक आपल्याकडे बघतात, आदराने बघतात, त्यावेळेस आपण सर्वात जास्त जपलं पाहिजे. कारण की तो मान, ती प्रतिष्ठा, तो सन्मान, ते पद हे देवाकडून आपल्याला मिळालेलं आहे. योसेफ ज्यावेळेस इजिप्तचा, मिसर देशाचा प्रांत अधिकारी झाला, त्यावेळेस योसेफाने त्याच्या पदाचा कुठलाच गैरउपयोग केला नाही, गैरवापर केला नाही. आणि त्याला हे माहिती होतं, मला या पदावरती यहोवा देवबाप्पाने आणलेलं आहे, देवबाप्पाने आणलेलं आहे, आणि म्हणून त्याने चांगलं ते करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून ज्यावेळेस कुठल्या पदावरती देवबाप आपल्याला घेऊन जातो, त्यावेळेस आपण जपलं पाहिजे आणि यहोवा देवबाप्पाचं कार्य आपल्याकडून कसं आपल्याला करता येईल याचा विचार केला पाहिजे. आणि स्वतःला खरोखर आपण त्या ठिकाणावरतून स्वतःला जास्तीत जास्त जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण की तेच एक स्थान असतं तिथून आपण पडू शकतो जर जपलं नाही तर. म्हणून देवाच्या गौरवासाठी, देवाच्या महिमेसाठी त्याचा उपयोग आपण केला पाहिजे, कारण की मान, सन्मान, प्रतिष्ठा ही देवाचीच आहे. धन्यवाद.